नमस्कार शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज नऊ नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आज आपण आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत कांद्याचे बाजारभाव तुरळीत प्रमाणामध्ये वाढलेले आहेत तत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला मित्रमंडळीमध्ये शेअर करा चला व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक आवकालेली सहाशे क्विंटल जास्तीचा दर आहे सहा हजार रुपये क्विंटल सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल बघा तसे पुढील बाजार समती शिरूर या ठिकाणी अवकालेली अठराशे क्विंटल जॅसीत दर सात हजार रुपये क्विंटल सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळे फाटा या ठिकाणी अवकालेली दोन हजार चारशे छत्तीस क्विंटल दर सात हजार दहा रुपये क्विंटल सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे चिंचोड कांदा बघा तसे पुढील बाजार समते सोलापूर या ठिकाणी जॅसीजादर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा बघा तसे पुढील बाजार समिती मनमाड या ठिकाणी आवकारलेली तीनशे क्विंटल जास्तीदार चार हजार सहाशे चौसष्ट रुपये क्विंटल